जालन्यातून एक धक्कादायक आणि गंभीर बातमी समोर येते आहे. धारदार शस्त्रानं हल्ला झालेल्या बळीराम इंगळे या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून या प्रकरणाचा गुन्हा आता खुनामध्ये रूपांतरित करण्यात आलाय. कदीम जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत विशाल कॉर्नर या गजबजलेल्या चौकात भर दुपारी 3 वाजता आरोपी आसिफ सय्यद आणि माजेद शेख यांनी संगनमत करून बळीराम इंगळे यांच्यावर जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यात बळीराम गंभीर जखमी झाला होता. खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना आज सकाळी 8 वाजता त्याची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. सुरुवातीला गंभीर दुखापतीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता, मात्र बळीरामच्या मृत्यूनंतर आता खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. हल्ल्यानंतर आरोपी फरार झाले होते, मात्र गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी दोघांनाही अटक केली होती. विशेष म्हणजे या हल्ल्याच्या 4 दिवस आधी याच आरोपींनी बळीरामच्या भावालाही मारहाण केली होती आणि त्या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. पोलिसांनी वेळीच ठोस कारवाई केली असती तर बळीरामचा जीव वाचला असता, असा आरोप मयताच्या नातलगांनी केलाय. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. पुढील तपास कदीम जालना पोलीस करत आहेत.